हो दादा, आम्ही धन्य आहे की आम्ही जन्माला आलोय, पण इथं येऊन केलं काय? दास विठोबाचे झालो. विठोबाचे दास होण्यात जे आनंद आहे, साधूचा दास होण्यात जे आनंद आहे, ते संसाराचा दास होण्यात काय आनंद आहे महाराज? संसाराचा दास होणं म्हणजे गाढवान शेत खाल्लं पाप न पुण्य, काय फायदा आहे महाराज? संसाराचे दास झालोय तुम्ही आणि मी, म्हणून जीवनामध्ये फजिती ना. कोण सुखी दिसतंय तुम्हाला महाराज? अरे दास देवाचे वा, जीवनामध्ये सुखच सुख आहे. कारण की दास आपण संसाराचे झालो, त्याच्यामुळेच तर संसाराचं गणित आतापर्यंत सुटलं नाही ना. बा दुःखाचे केने सुटले जेत मरणाचे भले लोटले ते हे मृत्यू लोकी घडले. हाटवेळे ज्ञानोबराय सांगतात, मृत्यू लोकी सुखाची कहाणी ऐकी जेल कवनाचे श्रवणी कैसे सुख निद्रा अंथरुणी इंगळाच्या. संसाराचं गणित सोडवण्याच्या भानगडीत पडू नका. माझे गुरुजी मला नेहमी सांगतात, पुरुषोत्तम संसार म्हणजे केळीचं पान आहे माया. कशाचं पान आहे? बोलत चला, कशाचं? आणि केळीचं पान शिवण्यासाठी मी तुम्हाला सुई दिली आणि दोरा द्यायला सांगितलं कीर्तन संपेपर्यंत केळीचं पान शिवून द्या. तुम्ही जसं जसं शिवायला जासाल तसं तसं ते फाटतं. तुम्हाला असं वाटतं की हे झाल्यावर बरं होईल, ते झाल्यावर बरं होईल. हा तुम्हाला असं वाटतं आमदार झालं की बरं होईल, आमदार झाल्यावर कॅबिनेट मंत्री भेटल्यावर बरं होईल, पालकमंत्री भेटल्यावर बरं. अहं, अहं, अहं. अरे जर सत्तेमध्ये सुख असतं तर सत्ताचे जेवढे तानात आहे तेवढे तर कोणीच नाही ना आता. पैशा जर सुख असतं तर जेवढे पैशावाले दुःखी तेवढं कशातच नाहीये. खुर्चीवरच सुख नाही, सत्तेतच सुख नाही, पैशातही सुख नाहीये. सुख, समाधान, आनंद या ज्या गोष्टी त्या महाराज थांबण्यात आहे. कशात आहे? थांबण्यात आहे. मी एक नेहमी मोठ्या माणसाच्या मुखातलं वाक्य सांगतो, ज्या गाडीला जास्त मार्केट आहे शोरूम आले ती गाडी वेटिंगवर ठेवतात महाराज. कशावर ठेवतात? कशावर ठेवतात? जेवढी वेटिंग वाढेल तेवढी त्या गाडीची वेटेज वाढती. काय वाढती? म्हणून जेवढं थांबण्यात आनंद आहे तेवढं पळण्यात नाही ना. नेमकं का पळतो काही कळत नाही. ज्याच्याकडे पैसे नाही तेही पळतच आहे, आणि ज्याच्याकडे पैसे भरपूर आहेत तेही पळतच आहे. ज्याला कीर्तन नाही तेही तानाचे, ज्याला दररोज दोन दोन येते त्याच्यापेक्षा तानात आहे. ज्याला वाजवता येत नाही तेही तानात आहे, जे चांगलं वाजवतं तेही तानात आहे. ज्याचं लग्न झालं तेही तानात आहे, ज्याचं होत नाही ते तर कोमात आहे. नेमकं चाललंय काय काही कळत नाही. सगळं जग दुःखी आहे ना, सुखी कोण आहे महाराज? बरोबर आहे का नाही? बसणाऱ्याला असं वाटतं महाराज सुखी, महाराजाला वाटतं पुढारी सुखी, पुढाऱ्याला वाटतं महाराज सुखी, गायकाला वाटतं वादक सुखी, वादकाला वाटतं कशाला ताण घ्यायचा?
जो देखे सो
जो देखे सो दुखिया बाबा, सुखिया कोई राजा दुखिया प्रजा दुखिया, दुखिया दिन बैरा.
नहीं रे, प्रजा दुखिया।
सोडून द्या महाराज. पखवाजाने कधीच कीर्तनकाराचा विचार करायचा नाही. त्याला त्याच्या नशिबाने जेवढं भेटतं त्याच्यात समाधान मानायचं. कीर्तनकाराचा विचार केला तर घामाल्याशिवाय राहणार. कीर्तनकारांना कशाला आमदाराचा विचार करायचा? त्याला एका सिग्नेचरचे पाच कोटी भेटतात. कीर्तनकाराला किती कीर्तन करावं लागतील? आपण ताण नाही घ्यायचं. आपण ज्या ठिकाणी आहे ना, कोणी दिवसी बैसोनी हातीवर हो, कोणी दिवसी पालकी सुभेदार, कोणी दिवसी पायाचा चाकर, चालत जावे चालत जावे. ए बसणारे मंडळी, समाधान आनंद ज्या गोष्टीमध्ये. अरे दोन वर्ष पाच हजार.